देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज देशवासियांना संबोधित केलं. विकसित भारताच्या संकल्पासह गेल्या 10 वर्षातला देशाचा प्रवास आणि पुढच्या काळातली उद्दिष्ट तसंच प्रत्येक क्षेत्रातील भारताची प्रगती यावर पंतप्रधानांनी यावेळेस भाष्य केलं. सुमारे 40 कोटी देशबांधवांनी स्वातंत्र्याचा संकल्प केला आणि तो पूर्णही केला. आज त्यांचे वंशज म्हणून 140 कोटी भारतीय म्हणून आपण समृद्ध आणि विकसित भारत बनवू शकतो, असं पंतप्रधान म्हणाले.
अगर 40 करोड़ गुलामी की बेड़ियों को तोड़ सकते हैं, अगर 40 करोड़ आजादी के सपने को पूर्ण कर सकते हैं, आजादी लेकर के रह सकते हैं, तो 140 करोड़ देश के मेरे नागरिक, 140 करोड़ मेरे परिवारजन अगर संकल्प लेकर के चल पड़ते हैं, एक दिशा निर्धारित करके चल पड़ते हैं, कदम से कदम मिलाकर, कंधे से कंधा मिलाकर अगर चल पड़ते हैं, तो चुनौतियां कितनी भी क्यों ना हो, अभाव की मात्रा कितनी ही तीव्र क्यों ना हो, संसाधनों के लिए जूझने की नौबत हो तो भी हर चुनौती को पार करते हुए हम समृद्ध भारत बना सकते हैं. हम 2047 विकसित भारत का लक्ष्य प्राप्त कर सकते हैं.
60 वर्षांनी सलग तिसऱ्यांदा एकच सरकार जनतेनं निवडून दिल्याबद्दल आभार व्यक्त करत देशातल्या प्रत्येक कुटुंबाची सेवा करण्याची वचनबद्धता पंतप्रधानांनी व्यक्त केली. एकीकडे सुधारणा करताना दुसरीकडे संवेदनशीलतेनं ममभाव आणि समभाव राखून आम्ही सर्वांसाठी सेवाभावातून काम करत आहोत, यासाठीच सर्व योजना 100% पोहोचवण्यावर आम्ही भर दिला आहे, असं पंतप्रधान म्हणाले. विकसित भारताचा संकल्प आता जनमानसामध्ये रुजला आहे, असंही ते म्हणाले. देशाला दिलेली वचनं पूर्ण केली जातात तेव्हा जनतेचा विश्वास वाढतो, असं सांगत पंतप्रधानांनी गेल्या 10 वर्षातल्या योजनांच्या पूर्ततेचा लेखाजोखा मांडला. गेल्या 10 वर्षांमध्ये सरकारनं परिवर्तनाची मानसिकता आणली आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
है वो 4 दिन की वाहवाही के लिए नहीं है. हमारी रिफॉर्म्स की प्रक्रिया किसी मजबूरी में नहीं है, देश को मजबूती देने के इरादे से है. और इसलिए मैं आज कह सकता हूं, रिफॉर्म का हमारा मार्ग एक प्रकार से ग्रोथ की ब्लूप्रिंट बनी हुई है.
देशातल्या तरुणांच्या वाढलेल्या आकांक्षांसाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये आधुनिकता आणण्यास सरकार कटिबद्ध आहे, असं त्यांनी सांगितलं. शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून देशात शिक्षण आणि ज्ञानपरंपरेचं जुनं वैभव परत आणायचं आहे. चौथी औद्योगिक क्रांती लक्षात घेऊन सरकार कौशल्य आणि तंत्रज्ञानावर भर देत आहे. मूलभूत संशोधनासाठी सरकारनं 1 लाख कोटी रुपये निधी दिला आहे, असंही त्यांनी सांगितलं. वैद्यकीय शिक्षणासाठी येत्या 5 वर्षांमध्ये वैद्यकीय शिक्षणाच्या 75,000 नवीन जागा निर्माण केल्या जातील, अशी घोषणाही त्यांनी केली. भारताला औद्योगिक उत्पादनाचं केंद्र बनवण्यावर पंतप्रधानांनी यावेळेस भर दिला. Designing India, design for the world अशी घोषणा त्यांनी दिली. सेमी कंडक्टरच्या क्षेत्रामध्ये भारतात मोठ्या संधी आहेत. नवीन न्याय संहिता आणली आहे. प्रतिव्यक्ती उत्पन्न दुप्पट करण्यात आम्हाला यश मिळालं आहे. संरक्षण क्षेत्रामध्ये भारत आत्मनिर्भर बनतो आहे. परदेश गंगाजळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. जगभरातले गुंतवणूकदार आज भारताकडे बघत आहेत. अशा सुवर्ण संधीचा राज्य सरकारांनी लाभ घ्यायला पाहिजे, असा सल्लाही पंतप्रधानांनी दिला.
उनको भरोसा दीजिए. हर राज्य एक तंदुरुस्त स्पर्धा में आगे आए. राज्य राज्य के बीच निवेशकों को खींचने के लिए स्पर्धा होनी चाहिए. और इसलिए मैं राज्यों से आग्रह करूंगा कि जब विश्व पूरा भारत की तरफ आकर्षित हो रहा है, विश्व पूरा भारत में निवेश करने के लिए प्रतिबद्ध हो रहा है, तब ये हमारा दायित्व बनता है कि हमारी पुरानी आदतें छोड़ करके स्पष्ट नीति के साथ हम आगे आए. देखिए, आपको परिणाम अपने राज्य में दिखाई देगा और आपका राज्य भी चमक उठेगा.
कृषी क्षेत्रामध्ये परिवर्तन करणं ही काळाची गरज आहे. जगभरात सेंद्रिय खाद्यपदार्थांची वाढती मागणी लक्षात घेता भारत सेंद्रिय खाद्यपदार्थांचं कोठार बनू शकतो, असं पंतप्रधान म्हणाले. पश्चिम बंगालमध्ये झालेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या मुद्द्यालाही पंतप्रधानांनी स्पर्श केला. अशा नराधमांना कठोर शिक्षा होऊन अपराधामध्ये दहशत बसण्याची गरज पंतप्रधानांनी यावेळेस बोलताना व्यक्त केली.
एक समाज के नाते हमारी माताओं, बहनों, बेटियों के प्रति जो अत्याचार हो रहे हैं, उसके प्रति देश का आक्रोश है, जन सामान्य का आक्रोश है. इस आक्रोश को मैं महसूस कर रहा हूं. इसको देश को, समाज को, हमारी राज्य सरकारों को गंभीरता से लेना होगा. महिलाओं के विरुद्ध अपराधों की जल्द से जल्द जांच हो, राक्षसी कृत्य करने वालों को जल्द से जल्द कड़ी सजा हो, वो समाज में विश्वास पैदा करने के लिए जरूरी है.
देश एकीकडे झपाट्यानं प्रगती करत असताना काही निराशावादी लोक मात्र भारतात अराजक यावं अशी कामना करत आहेत. त्यांची निराशा विकृतीत बदलली असून अशा लोकांपासून सावध राहण्याचा इशाराही पंतप्रधानांनी दिला. कितीही विपरीत परिस्थिती असली तरी भारत मागे हटणार नाही असा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. भारतीय विचारांमध्ये जगाला मार्गदर्शन करण्याचं सामर्थ्य आहे. भारताचा विकास कोणासाठीही संकट घेऊन येणारा नाही हे जगानं लक्षात घ्यावं असं पंतप्रधान म्हणाले.
भारत के आगे बढ़ने से मैं विश्व समुदाय को विश्वास दिलाता हूं कि आप भारत के संस्कारों को समझिए, भारत के हजारों साल के इतिहास को समझिए। आप हमें संकट मत मानिए, आप उन तरकीबों से न जुड़िए जिसके कारण पूरी मानव जात का कल्याण करने का सामर्थ्य जिस भूमि में है उस भूमि को ज्यादा मेहनत करनी पड़े। लेकिन फिर भी मैं देशवासियों को कहना चाहता हूं, चुनौतियां कितनी ही क्यों ना हो, चुनौती को चुनौती देना ये हिंदुस्तान की फितरत में है।
भ्रष्टाचाराविरुद्धचा लढा पुढेही कायम ठेवणार असल्याचा संकल्प त्यांनी जाहीर केला. देशात भ्रष्टाचारांचा उदो उदो करण्याची, त्यांचा सन्मान करण्याची विकृत मानसिकता निरोगी समाजासाठी चिंतेचा विषय असल्याचं पंतप्रधान म्हणाले. त्याचप्रमाणे घराणेशाहीच्या राजकारणातून देशाला मुक्त करण्यासाठी ताज्या दमाच्या नवीन विचारांच्या तरुणांना राजकारणात आणलं तर राजकारणाचा चेहरामोहरा बदलेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. एक देश एक निवडणूक या विषयावर व्यापक चर्चा व्हावी असा पुनरुच्चार त्यांनी केला. संविधानाप्रती कर्तव्य पूर्ण करणं ही सरकारांसोबत 140 कोटी नागरिकांचीही जबाबदारी आहे असंही त्यांनी सांगितलं. सध्या असलेल्या संहिता धर्माच्या आधारावर भेदभाव करणाऱ्या आहेत, म्हणूनच आज देशाला धर्मनिरपेक्ष नागरी संहिता हवी आहे असं पंतप्रधान म्हणाले.
समय की मांग है कि देश में एक सेकुलर सिविल कोड हो. हमने कम्युनल सिविल कोड में 75 साल बिताए हैं, अब हमें सेक्युलर सिविल कोड की तरफ जाना होगा और तब जाकर के देश में धर्म के आधार पर जो भेदभाव हो रहे हैं, सामान्य नागरिक को जो दूरी महसूस होती है, उससे हमें मुक्ति मिलेगी.
बांगलादेशात लवकरच शांतता प्रस्थापित होईल, विशेष करून तिथल्या हिंदू समुदायाचं संरक्षण होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तिथल्या नवीन सरकारप्रती आमचं शुभचिंतनच असेल असंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. 2036चं ऑलिम्पिक भारतात आयोजित करण्याचा संकल्पही त्यांनी जाहीर केला. बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आदिवासींच्या कल्याणासाठी विशेष कार्यक्रम आयोजित करण्याची घोषणाही त्यांनी यावेळेस केली.